रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आम्ही आहोतपर्यंत ते या <laughs> साहेबांच्या आदेश पल्वे महानगरपालिका क्षेत्र या महानगरपालिका क्षेत्राचा जो शहर जिल्हाध्यक्ष म्हणून हो। जे पद गेले काही महिने स्थगित होतं साहेबांच्या आहे त्या विषयावर साहेबांशी चर्चा करून साहेबांनी प्रमुख पद्धतीशी साहेबांशी चर्चा करून त्यावर साहेबांनी आदेश दिलेला आहे त्या आदेशाची अंमलबजावणी करणं आणि पत्रकारांना मा आपल्याला माहिती देणं हे आमचं कर्तव्य असल्या कारणाने या ठिकाणी आमचे कोकणचे अध्यक्ष प्रकाशजी मोरे साहेब आणि मी स्वतः या ठिकाणी उपस्थित आहोत आम्ही गेले आठ नऊ महिन्यापासून जो पंड महाराज अध्यक्ष म्हणून जो पद रिक्त होतं ते स्थगित केलं होतं जे आपण मागील वेळेस प्रभाकर कांबळे यांना आपण पन। पनवेल महानगरपालिका शहराचा जिल्हाध्यक्ष म्हणून जाहीर केलं होतं आपल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यानंतर आमचे काही कार्यकर्ते जे इतर आमचे पदाधिकारी इच्छुक होते ते नाराज झाले आणि त्यांनी साहेबांकडे जाऊन भेट घेतल्यानंतर तर तो विषय तात्पुरतं त्या पदाचं स्थगित केलं गेला होतं आणि मग त्यानंतर सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी साहेबांशी चर्चा केल्यानंतर पक्षांतर्गत चर्चा होऊन साहेबांनी निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी अध्यक्ष प्रकाशजी मोरे साहेब आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत आज या ठिकाणी आम्हाला दोन पदाची जाहीर करायची आहे साहेबांनी जो आदेश दिलेला त्या आदेशाने दोन पद आम्हाला आज या ठिकाणी जाहीर करायची आहेत की पनवेल महानगरपालिका जो क्षेत्र आहे आपला या पनवेल महानगरपालिका क्षेत्राचा जिल्हाध्यक्ष म्हणून शहर जिल्हाध्यक्ष म्हणून आमचे कडाडीचे कार्यकर्ते प्रभाकरजी कांबळे यांची आम्ही नियुक्ती या ठिकाणी जाहीर करतो साहेबांच्या आदेश तसेच पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून मोहनजी गायकवाड मोहनिकजी गायकवाड यांचं पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांच्या दे नावाची देखील नियुक्ती या ठिकाणी जाहीर करतो आज या ठिकाणी पत्रपर्श झाल्यानंतर त्यांना त्यांचं पत्र देण्यात येईल आणि पनवेल महानगरपालिका आपला खूप मोठा हा शहर आहे या शहराचा विस्तार देखील फार मोठा आहे आणि या ठिकाणी रिव्हन पार्टी ऑफ चांगली धाकत या ठिकाणी असल्याकारणाने आणि गेले अनेक दिवस पदरित् असल्याकारणाने येणाऱ्या निवडणुकांना सामोरं जात असताना या ठिकाणी हे महत्वाचं पद आपण भरलं पाहिजे या अनुषंगाने साहेबांनी दिलेल्या आदेशानंतर आज त्या पदावरती आपण या ठिकाणी नियुक्तीसाठी पत्र उशी घेतली येणाऱ्या भविष्याकाच्या निवडणुकांना सामोरं जात असताना रिव्हिलम पार्टी नंतर आपण पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे कारण या ठिकाणी असलेले जे इतर सर्व मातभर पक्ष जे ताकदवर धनधाणके असलेले पक्ष जे आहेत यांच्यासोबत इतर इप्टी ऑफ इंडिया खूप जोमाने काम करत आहे आणि आमचा गरिबांचा जरी पक्ष असला तरी मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देईन की आम्ही बोलवलेल्या पत्रकार परिषदेला आणि आमच्या ज्या पक्षाच्या वतीनं होत असलेले कार्यक्रम का असतात याच्या बातम्या आपण कुठलीही प्रकारची अपेक्षा न बाळगता आपण सर्व पत्रकार मंडळी नेहमी आम्हाला आमच्या बातम्या लावता पत्र परिषदेला हजेर लावता आमच्या ज्या ज्या बातम्या आमच्या पक्ष जी ध्येय धोरणात आपण जनसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम करता म्हणून मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो त्याच्यामध्ये मला वाटतं सगळे शहराध्यक्षांनी आयोजित केली होती खांदा कॉलनीमध्ये तर त्या पत् ह्याला मिटिंगला आपण अनुपस्थित होतात असे सगळे कार्यकर्त्यांना बोललं गेलं आणि आत्ता जी तुम्ही ही दोन्ही पदं जी घोषित केलेली आहेत ती सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वास घेऊन केलेली आहेत का पहिली होता की खंदा कॉलनी त्या बैठकीला त्या बैठकीच मला काही माहिती नव्हतं मला त्यांनी काही बोलवलेलं नव्हतं त्या बैठकीला त्यांनी बैठक त्या ठिकाणी खांदा कॉलनी विहारामध्ये घेतलेली असं मला समजलं ती बैठक त्यांनी शहरापुरतं मर्यादित घेतली होती त्याच्यानंतर त्यांनी मला फोनवरती संपर्क केला होता आणि त्यांनी मग मला भेटीसाठी बोलवलं होतं की जिल्हाध्यक्ष मागून भेटीला आपण चर्चा करू परंतु त्या मधल्या काळामध्ये जे आपण सांगताय ती बैठक ज्या ज्यावेळी झाली त्यानंतर वीस का मार्चचा आमचा कार्यक्रम येतो आणि आठ मार्चला त्यांनी मला पुन्हा बोलवलं होतं बैठकीसाठी परंतु आठ मार्चला महिला दिन होता आणि महत्त्वाच्या कारणास्तव मी ना माझी फॅमिली बाहेर गेलो होती आणि त्यांना वीस मार्चचा कार्यक्रमाची संपूर्ण तयारी असल्या का कारणाने त्यांना आम्ही सांगितलं की वीस मार्चच्या नंतर आपण ती बैठक घेऊ आणि नंतर आता हा जो इलेक्शन जे आता आपले पार पडले त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ती बैठक झाली नव्हती परंतु आता एकोणतीस तारखेला ती आमची बैठक झाली त्या ठिकाणी आम्ही त्यांना सगळ्यांना त्या सूचना केल्या साहेबांची झालेली जी चर्चा आहे त्यांची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी देण्यात आली कारण त्या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आदरणीय आमचे गौतम बद्ध देखील उपस्थित होते मुंबई प्रदेशाध्यक्ष आमचे सिद्धार्थदा कासारी उपस्थित होते साहेब स्वतः कोकण प्रदेश अध्यक्ष देखील उपस्थित होते आणि पदाधिकारी उपस्थित होते आणि तुम्ही म्हणता जे आमच्या पक्षात कार्यकर्ते जे नाराज होते ते देखील त्या ठिकाणी उपस्थित होते त्यामुळे त्या सगळ्यांशी खेळीमेळीच्या वातावरणात त्या ठिकाणी चर्चा होऊन ती मिटिंग पार पाडली आणि त्याच्यानंतर तो संपूर्ण रिपोर्ट आम्ही आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनाकडे मान्य नांदार रामदेजी आठवले साहेबांकडे दिल्यानंतर साहेब आणि त्यावर त्यांचा शिक्कामधून केलं निर्णय घेऊन खाली पत्रकार परिषद स्थळामध्ये या ठिकाणी आपण बोलवलेली आहे रायगड जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी देखील या पत्रपरिषदेत उपस्थित आहे कारण साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की तुम्ही दोघांनी या ठिकाणी परिषद घेऊन दोन पद जाहीर करा त्याच्यानंतर मग पुढील जी कार्य करणे असेल ती मग आम्ही मान्य जिल्हाध्यक्ष जे प्रभाकर कांबळे आहेत त्यांच्यासोबत असून आपल्या पंड शहराची सर्व बांधणी जी आहे ती करून त्या ठिकाणी जोमाने काम करताना आपल्याला भविष्यात पाहायला मिळेल आज आपण या ठिकाणी आलात आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आमचे कोकण प्रदेश अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी मोरेसाहेब आपल्याला त्या नियुक्ती त्याबद्दल आपलं या ठिकाणी जाहीर करत जिल्हा पदाचं पत्र दिलं होतं तर ते त्यांचं पद काढून घेण्यात आलं नव्हतं ते पद स्थगित केलं होतं कारण काही कार्यकर्ते नाराज झाले त्याच्यामुळे ती स्थगिती साहेबांनी दिली आणि मग नंतर पक्षांतर पक्षांतर्गत सगळ्यांशी चर्चा करून विचार करून मग साहेबांनी हा आदेश आता दिलेला आहे आता कुठल्याही प्रकारे हा आदेश मागे होणार नाही साहेबांचा आदेश आहे पण साहेबांच्या आदेशाने ही नियुक्ती आता जाहीर झालेली आहे आता मागे होणार नाही तुम्हाला स्पष्ट म्हणजे जाहीर माहिती देतो या ठिकाणी की ही मग आता नियुक्ती कन्फर्म राहणार त्यामुळे मला उशीर झाला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो या, या जिल्ह्याचे एक तडफदार असे नेते आणि अध्यक्ष आदरणीय नरेंद्र गायकवाड साहेब यांनी आज बोलावलेली पत्रकार परिषद खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगड जिल्ह्यामध्ये तलावाचं शहर असलेल्या पनवेल तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांच्या दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी जो संकल्प डॉक्टर रामदास आठवले साहेबांनी ठेवलेला आहे त्याला प्रस्थापित करण्यासाठी प्रत्येक जागेवर कार्यकारिणी सर्वानुमती नेमण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामधलाच हा प्रमुख भाग आहे पनवेल शहर आज पनवेल महानगरपालिका झालेली आहे पहिली नगरपंचायत होती नगर परिषदा होती हळूहळू नगरपालिका झाली आज महानगरपालिका झालेली आहे आणि या रायगड जिल्ह्यामधली सगळ्यात मोठी महानगरपालिका अठ्याहत्तर नगरसेवकांची महानगरपालिका म्हणून ती खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे खऱ्या अर्थाने हा महानगरपालिकेवर जो राज्य करेल तो खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याचा खरं राजकारण तो चालवेल आणि त्या संकल्पनेने गेली कित्येक वर्ष रिपब्लिकन पक्ष खऱ्या अर्थाने इथे राबत असताना जे काय राजकारणामध्ये चढावड असते ती बाजूला ठेवून यंदा पनवेल महानगरपालिका याच्यामध्ये जवळजवळ सात सात शहर येतात त्या सगळ्यांना एकत्रित आणून ही जे महानगरपालिकेचा क्षेत्र अध्यक्ष घोषित करण्यात आलेलं आहे आदरणीय नरेंद्रबाई गायकवाडांनी नाव दिलेलं आहे आदरणीय प्रभाकर शाबा कांबळे यांचं नाव मी इथे आपल्या सगळ्यांच्या समोर महानगरपालिका पनवेल महानगरपालिका अध्यक्ष या नात्याने घोषित करीत आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती असावे त्याच पद्धतीने ज्या अर्थी पनवेल जेव्हा एक महानगरपालिका पडते तेव्हा तिचा तालुकाही होतो आणि त्या तालुक्यामध्ये कित्येक गावं आहेत मला वाटतं अठ्ठ्याहत्तर गावं आहेत जे अजूनही त्याच्या शहराच्या आणि त्या महानगरपालिकेच्या बाहेर आहेत आणि त्या सगळ्यांनाही ह्याच्यामध्ये बांधून घ्यावं म्हणून पनवेल तालुका जो आहे उर्वरित त्या पनवेल तालुक्याला आदरणीय एक तरुण तडफदार असे नेते त्यांच्या दोन पिढ्या खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये इथे अतिशय चांगल्या ताकदीने रिपब्लिकन चळवळीमध्ये उभ्या आहेत हे आदरणीय आमचे मोहनीश काशीनाथ गायकवाड यांचीही मी इथे पक्ष आदेशानुसार नेमणूक केलेली असं जाहीर करतो आणि इथेच थांबतो गेल्या एक वर्षापासून पनवेल महानगरपालिका जिल्हा पदाचा माझी नियुक्ती केली होती परंतु सन्माननीय केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेबांनी त्या पदावरती स्थगिती दिली आता एक वर्षानंतर पुन्हा ते माननीय केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आशीर्वादाने माझी पुन्हा या ठिकाणी पनवेल महानगरपालिका जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे सर्वप्रथम मी आठवले साहेबांच्या अगदी मनापासून आभारी आहे त्याचबरोबर कोकण प्रांताध्यक्ष प्रकाश मोरे साहेब आणि माझ्या सुरुवातीपासून माझ्या पाठीमागे ठामपणे उभे राहिलेले रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांचे सुद्धा मी मनापासून आभार आहे मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की जी काय माझी ह्या पनवेल महानगरपालिका जिल्हा अध्यक्षपदी निवड झालेली आहे मी सगळ्या जुन्या नवीन पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन कुठलाही कोणावर ते रोष न ठेवता सगळ्यांना सोबत घेऊन पनवेल महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद कशी वाढली जाईल आठवले साहेबांचे हात कसे मजबूत होतील ह्याच्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मी खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करेल आज ह्या नवीन माझी एक सुरुवात चाललेली आहे इनिंग चालू झालेली आहे त्याच्यामध्ये एवढं मात्र ठामपणे सांगतो आणि पनवेल शहरामध्ये आर पी आयला चांगले दिवस येतील एवढं विश्वासाने आणि खात्रीने सांगतात